नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, खरीप हंगाम 2025चे बरेच शेतकऱ्यांनी पीक विमे भरलेले आहेत. आता बघा, 2025चा खरीप हंगामाचं जे पिकं होती ते महाराष्ट्रामध्ये आलेल्या अतिवृष्टी असेल, महापूर असेल, चक्रीवादळ असेल, अशा वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्तीमुळं सर्व पिकांचं नुकसान झालेलं होतं. अगदी पिकाचंच काय तर पिकासकट जमिनीसुद्धा खरडून गेलेल्या होत्या आणि त्याच जमिनी तयार करण्यासाठी शासनाने वेगवेगळ्या पद्धतीचा अवलंब करण्याला सुरुवात केलेली आहे. कोणाची विहीर खचलेली आहे, कोणाची पिकं वाहून गेलेली आहेत, कोणाची जमीन खरडून गेलेली आहे. तर यासाठी शासनाने वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पूर्ववत त्यांना रब्बी हंगामाचं पीक घेता यावं यासाठी काही उपाययोजना केलेल्या आहेत. अगदीच काय तर रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्याला पेरणीसाठी, बी बियाण्यासाठी, खतांसाठी शेतकऱ्यांनी हेक्टरी 10,000 रुपयांची सुद्धा तरतूद केलेली आहे. त्याच्यामुळे बघा, खरीप हंगाम 2025चं पूर्ण पीक शेतकऱ्यांचं उद्ध्वस्त झालेलं आहे हे शासनाच्या लक्षात आलेलं आहे. आता बघा, पीक विमा कंपनीला हे माहिती नसेल असं होणार नाही, कारण राज्य शासनाने जर अतिवृष्टीग्रस्त भाग घोषित केला तर त्या ठिकाणी ज्यांनी पीक विमा भरलेला असेल त्या कार्यक्षेत्रामध्ये क्लेम सुद्धा करण्याची आवश्यकता नसते, कारण शासनाने तशा प्रकारची माहिती कंपनीला कळवलेली असते. आता समजा ज्यांनी खरीप हंगाम 2025चा पीक विमा भरलेला आहे तर त्या क्षेत्रामध्ये जर अतिवृष्टी असेल तर त्या ठिकाणचा जमीन वाहून गेलेला असेल तर त्या ठिकाणी 100% क्षेत्र हे बाधित झालेलं असेल तर त्यांचा पीक विमा सुद्धा 100% घोषित झाला पाहिजे. आता या ठिकाणी बघा, महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पावसामुळे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे, परंतु हे जरी त्यांनी ट्रिगर काढलेले असले, आता फक्त त्यांनी फक्त एकाच ट्रिगरने शासन आता म्हणजे पीक विमा कंपनी आहे ते एकाच ट्रिगरच्या निकषाद्वारे शेतकऱ्यांना पैसे देत आहेत, तो म्हणजे पीक कापणे प्रयोग. परंतु बघा, पीक कापणे प्रयोग हा जरी निकष त्यांनी पकडला तरी सुद्धा जर मागच्या 5 वर्षाचं सरासरी उत्पन्न पाहिलं, परंतु सध्या जर ज्याची जमीनच खरडून गेलेली आहे अशाचं 100% नुकसान झालेलं आहे, त्याच्यामुळे मागच्या सरासरीच्या 0% एवढं त्यांचं नुकसान म्हणजे पूर्ण 0% म्हणजे पूर्ण त्यांचं नुकसान झालेलं आहे. मग त्या आधारावर यावर्षी नेमकं कशा प्रकारे विमा कंपन्या शेतकऱ्यांना मदत देतात हे आता पाहणं गरजेचं आहे. परंतु खरीप हंगाम 2025चे पीक विमा मंजूर होणार आहेत हेही तेवढंच खरं आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे जे काही ई पीक पाहणी असेल ती अजूनही राहिलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी 30 नोव्हेंबरच्या अगोदर आपल्या जो काय तुम्ही पीक विम्यामध्ये पीक लावलेला आहे, ज्या पिकाचा पीक विमा भरलेला आहे त्याच पिकाचा त्याच क्षेत्रावरती ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. कारण बरेच शेतकरी ई पीक पाहणी असेल याच्यामुळे मोठ्या प्रमाणात वंचित राहत आहे. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असेल त्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घ्यायची आहे, कारण ई पीक पाहणी हे करणे अत्यंत गरजेचे आहे. धन्यवाद.